हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर बरेच दिवस झालं मला सगळे विचारत आहेत की ताई तू सगळं मॅनेज कसं करतेस, म्हणजे घरातलं काम, मुलगी, त्यानंतर यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, सगळे व्हिडिओ शूट, एडिटिंग हे सगळं कसं मॅनेज करतेस. तर त्या सगळ्यांच्या प्रश्नांचीच उत्तरं मी आज माझ्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला देणार आहे. म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे की मी सगळं कसं मॅनेज करते. आता कोणच परफेक्ट नसतं, जशी की मी पण नाही आहे म्हणून. आता कधी कधी माझ्याकडून मलासुद्धा ह्या सगळ्या कामांचा कंटाळा येतो. कधी कधी मी खूप लवकर हे सगळी कामे आवरते, कधी कधी ठरलेल्या वेळेमध्ये काही काही कामं होत पण नाहीत, तरी पण सगळं बॅलन्स करण्याचं मी ट्राय करत असते. तर ते कशा प्रकारे करते आजचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आत्ता 8:15 झालेले आहेत. आता 8 वाजताच आमचा डबा रोज म्हणजे स्वयंपाक डब्याचा सगळा होऊन जातो, कारण मम्मी 8 वाजता कामावर जातात, विकी थोडासा लेट जातो, त्यामुळे 8 वाजता डबा होऊन जातो. सकाळच्या जेवणामध्ये म्हणजे सकाळच्या डब्यामध्ये मम्मी भाजी बनवतात आणि मी चपाती करते. चपाती वगैरे करून झाली की मी बेडवरचं सगळं आवरायला येते. आज आद्या झोपलेलीच आहे, कारण ती लेट झोपलेली होती रात्री, त्यामुळे अजून झोपलेली आहे, नाहीतर ती 7:30-8 वाजेपर्यंत उठून जाते. दूध पण आलं होतं, मग दूध तापायला ठेवलं आणि एकीकडे आम्हाला चहा ठेवला विकीला, मला आणि आजींना, आणि एकीकडे पाणी तापायला ठेवलं. आधी आम्ही हीटर वापरत होतो, पण लाईट बिलचं जरा काही कन्फ्युजन होतं आहे आमचं, नक्की कशामुळे जास्त येते ते समजत नाही आहे. म्हटलं थोडे दिवस हीटर बंद करून ठेवावा, म्हणजे हीटर गिझर काय बोलतात त्याला, ते बंद करून ठेवावं, जेणेकरून कळेल तरी नक्की कशामुळे लाईट बिल जास्त येते. आद्या जरा आजारी आहे, त्यामुळे तिला गरम पाणी करून ठेवलं बॉटलमध्ये भरून. आणि शेंगदाण्याचे लाडू हे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये होते, म्हटलं त्यातले काढावेत आणि स्टीलच्या डब्यामध्ये ठेवावे, म्हणजे चांगले पण राहतील. मग त्यातले सगळे लाडू काढले आणि स्टीलच्या डब्यामध्ये शिफ्ट केले. आता बरेच जणांच्या मला कमेंट्स येत आहेत की जर्मलचे भांडी नको यूज करू किंवा मग प्लॅस्टिक यूज करू नको आद्यासाठी. आता आमच्या घरामध्ये जर्मलची भांडी खूप जास्त आहेत, मग एकदम ती रिप्लेस करायची स्टीलमध्ये तर एकदम नाही होणार आहे. तरी ट्राय करेल मी जास्तीत जास्त की कशाप्रकारे मला हे सगळं रिप्लेस करता येईल म्हणून, पण थोडासा वेळ लागेल, पण करण्याचा नक्कीच ट्राय करेल. डबा भरत होते विकीसाठी, तेवढ्यात विकी बोलला की नाही मी आज घरी जेवायला येतो. 2 दिवस झालो तो ऑफिसमध्येच डबा विसरून येतोय. परवाचा पण डबा ऑफिसमध्येच, कालचा पण ऑफिसमध्येच. मग आज म्हटलं घरी जेवायला येतो. आणि फक्त थोडा वेळ दुर्लक्ष झालं 2 मिनटंच आणि लगेच दूध पण उतू गेलं आणि काम वाढून बसलं. असं घाईच्या टायमिंगला हे सगळं होतच असतं आणि कोणच परफेक्ट नसतं, मी म्हणाल तशी काही ना काहीतरी होतच असतं.
तर आणि जेव्हा उतू जातं ना तेव्हाच मी लगेच क्लीन करून घेते, नाहीतर ते तसंच ठेवलं ना ते वाळून जातं आणि मग इतका कंटाळा येतो नंतर ना ते क्लीन करायचा, अजूनच काम वाढतं. मग तेव्हाच्या तेव्हाच मी हे सगळं क्लीन करून घेत असते. त्यानंतर ना विकीला नाश्ता दिला. ऑलमोस्ट आमच्यात रोज सेमच नाश्ता असतो, चहा चपाती, कारण त्याने पोटसुद्धा भरतं. कधीतरी पोह्यांचा नाश्ता असतो. आणि मला मी चहा घेतला गाळून. आजी म्हणले मला थोड्या वेळानं प्यायचा आहे, त्यामुळे त्यांना नाही गाळला. आणि हे बघा पुन्हा सांडासांड झाली. आज भरपूर सांडासांड होते माझ्याकडून. आम्ही दोघांना चहा नाश्ता केल्यानंतर ना आजी म्हणल्या की मला पण चहा दे म्हणून. मग त्यांना चहा आणि बिस्किट दिलं. त्यांना सकाळ सकाळी मेडिसिन्स घ्यायच्या असतात त्यामुळे. आणि आद्या तिथं लुडबुड करत होती, तिला मेडिसिन्स दुसऱ्यांना चारायला भरपूर आवडतं. मग तिला आजीला हट्ट करत होते की मला पण चारायचं आहे. आणि हे बघा मला झाडांचं तर काही कळतच नाही. आता हे मनी प्लांट खूप छान ग्रो होतं आहे, छान छान त्याला नवीन नवीन पालवी फुटलेली आहे. पण हे दोन झाडं आहेत ना गुलाबाची, आद्याने त्याची फुले तोडलेली आहेत आणि मग ते जळत आहेत की नीट ग्रो होत आहेत ते समजत नाही आहे मला. मग बघूयात आता काय होतं आहे ते. आणि हे आहेत आमच्या शेजाऱ्यांची झाडं. त्यांची झाडे बघूनच मला इन्स्पिरेशन भेटलेलं आहे की आपण पण झाडे लावावीत म्हणून. आणि सगळा डबा वगैरे झाल्यानंतर विकी कामावर गेल्यानंतर मग चालू होती साफसफाई. मग झाडू वगैरे मारायचा घरातला, त्यानंतर फरशी पुसायची, किचनवरचं सगळं आवरायचं, हे सगळं होतं. आणि मी सगळी कामे झाल्याशिवाय पहिली गोष्ट आंघोळच करत नाही. मला असं वाटतं की घाम येतो परत, मग त्या आंघोळ केल्याला काही उपयोगच होत नाही किंवा मग झाडताना वगैरे अशी धूळ बसते अंगावर असं मला वाटतं, किंवा मग मला कम्फर्टेबलच वाटत नाही आंघोळ करून सगळी कामे करायला. पारुशीच असताना सगळी कामे व्यवस्थित आवरून घ्यायची आणि मस्त सगळी कामे झाल्यानंतर ना, म्हणजे धुळीतली कामे झाल्यानंतर ना मस्त आंघोळ करायची, स्वच्छ व्हायचं, म्हणजे फ्रेश फील होतं दिवसभर, मला असं स्वतःला वाटतं. त्यामुळे मी तसंच फॉलो करते. कधीतरी काही प्रॉब्लेम असेल किंवा देवपूजा उपवास वगैरे असेल तर मग मी सकाळची लवकर आंघोळ करून घेते, नाहीतर माझं हेच आहे, झाडल्याशिवाय तर मी आंघोळ करतच नाही, कारण आंघोळ करून झाडायला मला खूप कंटाळा येतो. त्यानंतरनं आंघोळ करून घेतली, सगळं काम आवरल्यानंतरनं, आणि आंघोळ झाल्यानंतरनं कपडे पण धुवून घेतली. मग असतं ते म्हणजे स्किन केअर. हे बघा, आंघोळ केल्यानंतरनं झाडलोट वगैरे बाकीची कामं केली ना की स्किन केअर आपण केलेलं असतं, मग त्याच्यावर परत धूळ बसते आणि मग खूप घाम येतो, स्वेटिंग होते. मग त्या सगळ्यामुळेच मी आंघोळ जरा उशिरा करते. त्यानंतरनं स्किन केअर वगैरे करून घेतलं, आद्याला पण आंघोळ घातली. आणि आद्याला आंघोळ घालायच्या आधी मी तिचं सगळं साहित्य म्हणजे जे कपडे वगैरे घालणार आहे ते बाहेर काढून ठेवते, कारण आद्या इतका त्रास देते कपडे घालताना किंवा पावडर वगैरे लावताना, त्यामुळं तिचं आधीच घालून ठेवायचं, नाहीतर ती ते सामान सगळं काढूस तोपर्यंत पळत सुटते. तिला का काय माहीत पावडर लावायला अजिबात आवडत नाही, कसलीच पावडर लावून देत नाही ती. तरी कसं बसं हे सगळं करावं लागतं, पावडर लावायचं, टिक्का लावायचा. त्यानंतर मी आले माझ्या झाडांना पाणी घालायला. एक दोनच झाडं आहेत, पण आता त्यांच्याबद्दल मला भरपूर काय काय वाटतं. आता पावसाळा चालू आहे त्यामुळे एवढं काही जास्त पाणी घालणार नाही आहे मी, कारण पावसाचं पाणी भरपूर पडतं त्याच्यामध्ये. आणि इथं मी मनी प्लांटला पाणी घालत होते आणि ही बघा ही जी नौटंकी चालू आहे कॅमेरासमोर येऊन, पिचली माझी बांगडीवरती डान्स करत होते ती. त्यानंतर ना कपडे पण धुवून घेतली. आज कपड्यांमध्ये जास्त जीन्स धुवायला होत्या, वॉशिंग मशीन वगैरे काहीच नाही आहे, हातानेच कपडे धुते मी. आणि आमचा आहे 1 BHK flat आणि एक गॅलरी आहे त्याला, आणि ती गॅलरी बरोबर फ्रंटला आहे, म्हणजे रोडच्या साईडला आहे. आता मग आणि एकच गॅलरी असल्यामुळे कपडे तिथं घालण्याशिवाय दुसरा ऑप्शनच नसतो आमच्याकडे, त्यामुळे ते विचित्र वाटतं, पण काय ऑप्शन नसल्यामुळे तिथंच घालावे लागतात. एकतर पावसाळा चालू आहे, कधीतरीच ऊन पडतंय, त्या जीन्स वगैरे अशा ना मग घरात वगैरे घालून किंवा दुसरीकडे घालून वाळतसुद्धा नाहीत, त्यामुळे तिथेच घालावे लागतात. बघू आता कपडे वाळत घालायचं स्टँड मी ऑनलाईन मागवणार आहे, पण त्याला कधी मुहूर्त लागतोय, कधी मागवते अजून फिक्स नाही आहे. त्यानंतर ना फरशी पण पुसून घेतली. आता फरशी पुसत असताना आद्याला एका जागेवर ठेवणं पण एक मोठं टास्क आहे बरं का. तिला काय काय गोष्ट सांगून, काय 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 बहाणे बनवून तिला एका जागेवर बसवावं लागतं. आद्याचा नाश्ता कधी कधी आंघोळीच्या आधी होतो किंवा आंघोळीच्या नंतर. आज मी आंघोळीच्या नंतर तिला चारलं होतं. त्यानंतर ना पुन्हा स्वयंपाकाला लागले. आता स्वयंपाक सहसा आमचा सकाळचाच डब्यासोबत होतो, पण आज ना डब्यामध्ये म्हणजे भाजीमध्ये होतं वाटाण्याची भाजी, पांढऱ्या वाटाण्याची, त्यामुळे ती काय आजींना सोसत नाही, पोटात वगैरे दुखतं, त्यामुळे त्यांना मी मुगाच्या डाळीचा डाळकांदा केला होता. चपाती पण त्यांना एवढी सोसत नाही, त्यामुळे गरमागरम जेवायच्या टायमिंगला भाकरी केली. त्याच्या आधी आद्याला दुपारचं जेवायला चारलं. आता आद्याला बिना मोबाईल किंवा टीव्हीचं खरंच जेवत नाही, म्हणजे तिला तसं बिना टीव्हीचं बिना मोबाईल दाखवतं जेवायला घालणं म्हणजे तोंडाचा इतका बाजा करायला लागतो, काय काय कहाण्या सांगायला लागतात, काय काय बोलावं लागतं. आणि 1-1.5 तासात ती फक्त चतकोर भाकरी किंवा चतकोर चपातीच खाते. त्यापेक्षा असं वाटतं की नाही का पटापटा मोबाईल दाखवत चारलेलं बरं. मग तेवढ्या वेळापुरता फक्त मोबाईल दाखवते. आणि त्यानंतर आमच्या दोघींना मी जेवायला वाढून घेतलं. आद्याच्या ताटातच मी मला जेवायला वाढलं होतं, आजींना वेगळं ताट केलं मग नवीन.
त्यानंतर मग तिला औषधं पाजायला घेतली. तिला कालच डॉक्टरांकडून आणलं होतं. थोडासा ताप येत होता आणि सारखी बोलत होती की पोटात दुखतंय म्हणून. थोडंसं पाण्यात चेंजेस झाल्यामुळं थोडंसं हे सगळं व्हायरल झालेलं आहे. मग त्यासाठी औषधं पाजते. तिला औषधं प्यायला पण अजिबात आवडत नाहीत, अक्षरशः तोंडावर हात ठेवती, पण बळबळ पाजावीच लागतात, कारण बरं करायचं असतं त्यांना. मग आद्याला झोपवलं आणि दुपारचे सगळे जेवण झाल्यानंतर ना मग येतं म्हणजे भांडी घासायचं. आता जेवण केल्यानंतर ना भांडी घासायचं खूप कंटाळा येतो, अशी झोप लागते, कारण सकाळपासून कामे चाललेली असतात आणि त्यात जेवण झालेलं असतं, त्यामुळे असा पेंग आलेला असतो. पण काय करणार, भांडी तर घासावीच लागतात, नाहीतर 5-6 वाजेपर्यंत तशीच पडतात. कारण एकदा दुपारची भांडी घासली ना त्यानंतर ना मी रिलॅक्स असते. त्यानंतर ना मग मी काय करते, रील्स वगैरे शूट करायचे असेल तर मेकअप वगैरे करून रील्स शूट करते, कारण आद्या पण झोपलेली असते. जर काहीच काम नसेल एडिटिंगचं वगैरे तर झोप काढते, एडिटिंगचं काम असेल तर एडिटिंग करते. आज आता हा व्लॉग मी शूट केलेला आहे, तिथून पुढचं एडिटिंग असणार आहे माझ्यासाठी, मग एडिटिंग करणार आहे मी. अशी माझं कामं ठरलेली असतात. कधीतरी झोप घेते, नाहीतर नाहीच घेत. झोप लागतच नाही, नाहीतर कंटेंट वगैरे लिहून ठेवते जर सुचला एखादा तर. तर हे सगळं काम असतंच त्यानंतर मग त्यामुळे अशा प्रकारे मी सगळं मॅनेज करते. दुपारपर्यंत सगळी कामे आवरली. आता आज मला कामे आवरायला अक्षरशः 2-2:30 वाजले होते. त्यानंतर थोडा थोडा वेळच मला भेटला होता, त्यात पण मी थोडीफार एडिटिंग केली आणि आद्या पण लवकर उठली होती. अशा प्रकारेच एडिटिंग किंवा माझी मुलगी आणि हे सगळं मी सगळं मॅनेज करत असते. तर I hope की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की मी कसं सगळं मॅनेज करते. कधी कधी हे सगळं करताना मला कंटाळासुद्धा येतो, मी एखादं काम स्किप पण करते, कारण यूट्यूब हे करणं, व्हिडिओज करणं हे मी ठरवलेलं आहे, त्यामुळे मी माझ्या मर्जीने करते. जास्तच कंटाळा आला तर मी सोडून पण देते, एखाद्या वेळी व्हिडिओ बनवतसुद्धा नाही. हे बघा, आमच्या आद्या पण आज लवकर उठून बसलेली होती. माझं सगळं काम आवरलं, अर्धाच तास मी बसले असेल की ती उठून बसती. तर अशा प्रकारे काय फिक्स रुटीन नसतं, बऱ्यापैकी बॅलन्स करायचं मी ट्राय करत असते. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि कमेंट करायला खरंच विसरू नका कसा झाला व्हिडिओ.